अहिल्यानगर जिल्ह्यातील राजकीय क्षेत्रातील सर्वात मोठी बातमी समोर आली असून राज्यातील पालकमंत्री पदाची यादी जाहीर करण्यात आली असून महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार आणि खातेवाटप होऊन एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाल्यानंतर अखेर पालकमंत्र्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. राज्यातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा असलेला अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे भारतीय जनता पक्षाच्या वाटेला आले असून या ठिकाणी नामदार राधाकृष्ण Vikhe Patil यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली आहे. गेल्या वेळीही राधाकृष्ण Vikhe Patil हेच नगरचे पालकमंत्री होते आणि यंदाही अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद राधाकृष्ण Vikhe Patil यांच्याच पारड्यात पडले असून जलसंपदा मंत्री पाठोपाठ पालकमंत्री पदाची माळ ही Vikhe Patil यांच्या गळ्यात पडल्याने अहिल्यानगर जिल्ह्यातील Vikhe Patil यांचे राजकीय वर्चस्व सिद्ध झाले आहे. यामुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता आहे. पालकमंत्र्याच्या बदल्यांमुळे अनेक जिल्ह्यांमध्ये प्रशासकीय निर्णयांची गती वाढेल अशी अपेक्षा आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय महत्त्वाचा मानला जात आहे. नव्या यादीतील पालकमंत्र्यांकडून त्यांच्या जिल्ह्यासाठी कोणते निर्णय घेतले जातील याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. BHIMPRAHAR NEWS MARATHIसाठी प्रतिनिधी संदीप जगताप.
बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR NEWS MARATHI चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.